कुठलाही व्यवसाय नसलेल्या मराठा लग्न अक्षदामध्ये आपलं स्वागत आहे. लग्न अक्षदाकडे नोंद झालेल्या बायोडाटांपैकी आजचा परिचय. सर्वसाधारण कुटुंबातील मुलगी असून धाराशिव जिल्ह्यातील आहे. त्याच भागातील किंवा जवळपासच्या तालुक्यातील स्थळ त्यांना हवं आहे. तेव्हा इतरांनी दूरच्या जिल्ह्यातील उगाच रिक्वेस्ट पाठवून स्वतःचा आणि इतरांचा वेळ वाया घालवू नये. हे सर्व मोफत आहे. I D क्रमांक अकरा एकशे चाळीसला सर्च करा आणि संपूर्ण माहिती मिळवा. प्ले स्टोअरला जाऊन आजच मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करा किंवा खाली लिंकवर क्लिक करा. आमचे व्हॉट्सअप ग्रुप त्या ठिकाणी तुम्हाला दिसतीलच, ते जॉईन करा. सामाजिक सभ्यता व सुरक्षेच्या कारणास्तव स्क्रीनवर दिसणारा मजकूर आणि प्रत्यक्ष मजकूर यामध्ये फरक असू शकतो.